या बातमीचे प्रस्तुतकर्ता आहे आंबे क्लिनिकल लॅबोरेटरी. वरुड शहरात अत्याधुनिक मशीननी सुसज्ज लॅब म्हणजेच आंबे क्लिनिकल लॅब. यांचा पत्ता आहे महात्मा फुले नगर, बंदे हॉस्पिटल समोर, वरुड.
वरुड ग्रामीण रुग्णालय तथा रक्तदाता संघाच्या वतीने वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर प्रमोदजी पोद्दार यांचा वाढदिवस साजरा होत आहेत, पण परंतु वाढदिवस रक्तदान शिबिर आयोजित करून साजरा होत आहेत. आपल्यासोबत डॉक्टर प्रमोदजी पोद्दार सर आहेत. सर, तुमचा वाढदिवस मोठ्या उत्साहाने साजरा होत आहेत. मोर्शीला सुद्धा झाला आणि आज वरुडला होत आहे, काय सांगू शकता?
रक्तदान संघ मोर्शी, उपजिल्हा रुग्णालय मोर्शी तसेच रक्तदान संघ वरुड आणि ग्रामीण रुग्णालय वरुड यांच्यामार्फत आम्ही या वाढदिवसानिमित्त दरवर्षी रक्तदान शिबिर आयोजित करत असतो. त्यामध्ये मोर्शीला जवळपास 203 लोकांनी उत्स्फूर्त प्रतिसाद केला आणि वरुडलाही जवळपास 100 बॅग होत आहेत. उद्देश एकच आहे या कार्यक्रमाचा की गरजू आणि गरीब रुग्णांना मोफत रक्तपुरवठा व्हावा. जसं आपण 2015पासून रक्तदाता संघ राबवत आहोत, त्याच दृष्टिकोनातून हे सुद्धा शिबिर आपण घेतलं आहे. मी सर्व रक्तदात्यांचे मनापासून आभारी आहे. त्यांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला आणि या कारणाने गरजू आणि गरीब पेशंटला मोफत रक्तपुरवठा करणे आम्हाला सोयीचे होऊ शकले.
आज वरुड ग्रामीण रुग्णालय इथे रक्तदान शिबिराचं आयोजन होतात. आपल्यासोबत ज्येष्ठ पत्रकार दीपकजी खंडेलवाल सर, काय सांगू शकाल?
गेल्या 10 ते 15 वर्षापासून वरुड ग्रामीण रुग्णालय येथे या ग्रामीण रुग्णालयाचे वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर प्रमोद पोद्दार यांच्या मार्गदर्शनाखाली शेकडो असे रक्तदान शिबिर आयोजित केले आणि हजारो बॉटल रक्तदान लोकांनी केलं आणि त्या रक्ताचा फायदा इथल्या गोरगरीब जनतेला होतो. अख्ख्या भारतामध्ये एकमेव वरुड रक्तदाता संघ असा आहे की इथे मोफत रक्त दिलं जातं. त्यामुळं आम्हालासुद्धा इथे येऊन रक्तदान करावंसं वाटतं. आम्हीसुद्धा दरवर्षी येऊन इथे रक्तदान करतो. असंच सर्व सामान्य नागरिकांनीसुद्धा आपलं रक्तदान इथे करावं. रक्तदान हे श्रेष्ठ दान.
होत असतात. आपल्यासोबत डॉक्टर घनश्याम मानकर सर आहे. सर, काय सांगू शकाल तुम्ही?
मागील 10 वर्षापासून ग्रामीण रुग्णालय वरुड येथे रक्तदान शिबिर हे मोठ्या प्रमाणात आणि रक्तदान संघाच्या वतीने जवळपास 30,000 ते 32,000 बॅगांचं कलेक्शन केलेलं आहे. त्याचबरोबर सर जेव्हापासून मोर्शीचे वैद्यकीय अधीक्षक म्हणून गेले, त्यानंतर मागील एका वर्षात 2,500 बॅगांचं सरांनी रक्त संकलन करून येथील दोन्ही तालुक्यातील रुग्णांना आणि तालुक्याच्या बाहेरील रुग्णांना जे आपल्याकडे शस्त्रक्रियासाठी येतात, ANC असो, हिस्टेक्टोमीचे पेशंट असो, जनरल सर्जरीचा पेशंट असो, त्यांना निडी जे गरजू रुग्ण आहे त्यांना मोफत आपण रक्त देतो. त्याचबरोबर जे ॲक्सिडेंटच्या केसेस असतात, आपल्याकडे ॲक्सिडेंटचे प्रमाण खूप प्रमाणात वाढलेले आहे, त्यांना आवश्यक नेहमी ज्या प्रमाणात आवश्यकता असते सर त्यांना उपलब्ध करून देतात. त्याचबरोबर ज्यांना कुठेच रक्त नागपूरला अवेलेबल होत नाही सर तिथे मोफत सर अवेलेबल करून देतात. अशाच प्रकारे रुग्णांची सेवाच रक्तदान आणि श्रेष्ठदान आणि रुग्णसेवाच हे त्यांचं आधीपासून ध्येय होतं आणि मागील 20 वर्षापासून वरुड आणि वरुड परिसरातील लोकांना त्यांची अशी सेवा लाभलेली आहे आणि लाभत राहील.
रक्तदान करताना काही रुग्णांना, काही नागरिकांना सुद्धा असा एक संभ्रम आहे की या रक्तदान केल्याने अशक्तपणा येतात, यावर काय सांगू शकाल सर?
नाही, रक्तदान केल्याने अशक्तपणा येत नाही, कारण का आपण सर्व क्रायटेरिया मिळून रक्तदान घेत असतो. उदाहरणार्थ वय आपलं 18च्या वर पाहिजे, 16 60च्या खाली पाहिजे, वजन 45च्या वर पाहिजे त्या आणि HB जी आहे 12.12च्या तेवढ्यात HB पाहिजे. त्याच्यामुळे विकनेस वगैरे किंवा चक्कर येणे ह्या गोष्टी होत नाही. पण थोडंसं रक्तदान झाल्यावर थोडा 5 ते 10 मिनटं आपण खुर्चीवर थांबायला पाहिजे, जेणेकरून जो रक्तप्रवाह कमी होत असतो तो जेणेकरून सेटल होईल आणि रुग्णांना चक्कर येणार नाही.
आजच्या या रक्तदान शिबिराला डॉक्टर झांबळे सर यांनी सुद्धा उपस्थित दर्शवले. सर, काय सांगू शकाल?
खरोखर पोद्दार सर हे वरुड आणि मोर्शी तालुक्याकरता देवदूत ठरलेले आहे. त्यांच्या कार्याची जेवढे आपण तारीफ केली तेवढी कमीच आहे. यापुढे सर <clears throat> त्यांच्या आयुष्यात नवीन नवीन उपक्रम घेतील, लोकांचे जीव वाचवतील, हेच त्यांच्यासाठी मोलाचे कार्य आहे.
आज डॉक्टर प्रमोदजी पोद्दार यांचा रक्तदान शिबिराच्या यांच्या वाढदिवसानिमित्त रक्तदान शिबिराचा कार्यक्रम आयोजित होत आहे. त्यांचे मित्र ॲडव्होकेट प्रवीण खासबागे सर, काय सांगू शकाल तुम्ही?
या वाढदिवसाच्या निमित्ताने गेल्या 10 वर्षापासून डॉक्टर पोद्दार जे आहेत ते सामाजिक लेवलवर सामाजिक एक बांधिलकी जपून रक्तदानाविषयीची जनजागृती या माध्यमातून राबवत आहे आणि यातूनच या वरुड आणि मोर्शी तालुक्यात सर्व जनजागृती झालेली आहे. त्यामुळेच आज महाराष्ट्रातून म्हटलं तरी चालेल, वरुड आणि मोर्शी हे रक्तदानामध्ये अग्रेसर आहे. आणि मी या कार्यक्रमानिमित्त असं सांगू इच्छितो बाकी जनतेलाही की कुठल्याच रक्तदान केल्याने माणसाला अशक्तपणा येत नाही. उलट रक्तदान केल्याने तुमचा अटॅकचा जो धोका आहे, जे तुमचे वेन्स ब्लॉक आहेत त्या ओपन होऊन तुमचा अटॅकचा धोका हा काही पर्सेंटपर्यंत कमी होतो. त्याच्यामुळे बिनधास्तपणे रक्तदान करा. रक्त हे कुठल्या कंपनीत बनत नाही आणि आपण जेव्हा रक्तदान करू तेव्हाच आपण गरजूंना रक्त देऊ शकू. बस एवढंच सांगू इच्छितो.
रक्तदान श्रेष्ठदान, रक्तदान करणे काळाची गरज आहे. आपल्यासोबत सचिन परिहार सर आहे, काय सांगू शकाल तुम्ही?
गेल्या 2015पासून आम्ही रक्तदान संघाची निर्मिती केली आणि अनेक जणं आम्ही म्हणजे वळवले काही काही मॉमेडियनसुद्धा रक्तदान करत नव्हते की हे खराब आहे बा, पण आम्ही त्यांनासुद्धा वळवलं, ते बी सुद्धा आता रक्तदान करतात. आणि आम्ही अखंड पिशव्या जमा करून गोरगरीब जनतेला दिल्या आहेत, त्यात शंकाच नाही. पण 2015ला रक्तदान संघाची स्थापना झाली. अनेक बॅग्स आम्ही जमा केल्या, गरजू रुग्णांना मोफत वाटल्या. एकनाथ शिंदेनीसुद्धा, ते आमचे आपले मुख्यमंत्री आहेत, त्यांनी यांची दखल घेतली आणि आमचा सत्कारसुद्धा केला, त्याबद्दल शंकाच नाही. रक्तदान श्रेष्ठ दान म्हणजे म्हणतात ना, ते चक्कर वगैरे येतात ते काहीच नाही, जेवढे ब्लॉकेज वगैरे असले ना आपल्या शरीरातले पूर्ण निघून जाते रक्तातले, म्हणून रक्तदान सगळ्यात श्रेष्ठ दान.
आजच्या या रक्तदान शिबिराला डॉक्टर प्रफुल्लजी होले यांनी सुद्धा भेट दिली, काय सांगू शकाल सर?
नमस्कार, मी डॉक्टर प्रफुल्ल होले. आजच्या या दिवशी डॉक्टर पोद्दार सरांचा बड्डे निमित्त इथं रक्तदान शिबिर आयोजित करण्यात आलेले आहे. त्याला प्रचंड असा प्रतिसाद हा त्यांच्या कार्याचा एक पावती म्हणून आपल्याला अनुभवता येईल. तरी प्रचंड अशा गर्दी करून आणि सगळं आपल्या नातेवाईकांना घेऊन तिथे रक्तदान करूया अशी आपण अपेक्षा करूया.
रक्तदान चळवळीमध्ये रक्तदाता संघ हा सतत अग्रेसर असतो. वरुड तालुक्यातील रक्तदाता संघ हा संपूर्ण महाराष्ट्राभर या रक्तदान संघाची नोंद आहे आणि रक्तदान होणे काळाची गरज आहे. रक्तदान करणे हे प्रत्येक प्रत्येक नागरिकाचं कर्तव्य आहे, त्यामुळे असे कार्यक्रम होणे सुद्धा फार गरजेचे आहेत. आज वरुड ग्रामीण रुग्णालय इथे रक्तदान शिबिराचं आयोजन होत आहे. डॉक्टर प्रमोदजी पोद्दार यांच्या वाढदिवसाचं औचित्य साधून हा रक्तदान शिबिराचं आयोजन होत आहे, परंतु अशा कार्यक्रम होणे काळाची गरज आहे. पाहत रहा कॅमेरामॅन निकू पावणे सर, प्रवीण सारखे, Chudamani News Portal.